Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आहे आणि इथे काही स्थानिक लोक सुद्धा या मोर्चात सहभागी झालेले आहेत. आपल्यासोबत काही गिरगावकर आहेत. अ, नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे आपण त्यांना विचारूयात, कारण एक मतदार यादी त्यांच्या हातात दिसते जी कुलाबा विधानसभा मतदारसंघाची आहे आणि या मतदारसंघाच्या अ, मतदार यादीमध्ये नेमक्या काय त्रुटी आहेत, काय घोळ आहे हे त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. सर्वप्रथम तर आपलं नाव सांगा आणि काय म्हणणं आहे?
नमस्कार, मी अभय कठाळे. आम्ही गिरगावकर संस्थेचा मी कार्यकर सक्रिय कार्यकर्ता आहे आणि आम्ही आम्ही बघितलं, आमच्या बिल्डिंगमध्ये एकशे अठ्ठेचाळीस लोकांची जी नावं होती ती परप्रांतीयांची होती.
कुठली बिल्डिंग तुमची?
मी गोल्डमोर बिल्डिंगचा रहिवासी आहे आणि तिथे आमच्या बिल्डिंगच्या नावावर एकशे अठ्ठेचाळीस माणसांची नावं होती जी परप्रांतीयांची होती. त्यांची वोटर आयडी आम्ही जेव्हा चेक केली तेव्हा ती फेक होती, आमच्या बिल्डिंगच्या ऍड्रेसवर होती. आम्ही इलेक्शन कमिशनला एक वर्ष झालं मी फॉलोअप करतोय, पण त्याच्याकडनं काही रिप्लाय येत नाहीये. त्यामुळे आता एक म, ही जी लिस्ट आहे ही आम्ही त्यांच्याकडे दिलेली आणि सगळे एकाच माणसाच्या
नावं वाचून दाखवाल जरा, कुठली कुठली नावं आहेत जी?
आहेत. एकाच माणसाच्या नावावर चार वोटर आयडी आहेत. हे आम्ही इलेक्शन कमिशनला रिपोर्ट केलेलं आहे. तर एक ही याचे जे राऊंड केलेलं आहे हे बघा, हे ते एक पै- पहिलं नाव आहे.
कुठले आहेत?
याच्यानंतर हे दुसरं दुसरं राऊंड केलंय, सेम नाव आहे. हे असं चार वेळा रिफ्लेक्ट झालेलं आहे.
कृष्णा कंडस्वामी.
हा, कृष्णा कंदस्वामी हे चार वेळा आलेलं आहे. त्याच्या नावावर चार वोटर आयडी आहे आणि यांच्या नावावर इपिक नंबर आहेत आणि ते बिल्डिंगचे कोणत्याही बिल्डिंगचे मेंबर्स नाही आहेत, पण त्यांच्या
एपिक नंबर आहेत. वेगळे फ्लॅट नंबर दाखवलेत एकाच व्यक्तीच्या नावाने.
बरोबर आहे. आणि त्यांनी को- आमच्या बिल्डिंगच्या नावावर Aadhaar card, PAN card, voter I D बनवून ठेवलेले आहेत सगळे. हे सगळे बनावट कागदपत्र बनवून एकशे अठ्ठेचाळीस माणसांनी गोल्डमोर बिल्डिंगच्या नावावर वोटर आयडी बनवलेले आहे. एक वर्षापासून फॉलोअप करतोय पण काही रिप्लाय आलेला नाही. आणि हे असंच हे परत बोगस वोटर्स आहेत, हे परत वोटिंग करणार. त्यामुळे इलेक्शन आयोग काय करते आम्ही
जर नावं असतील, एपिक नंबर असतील, ऍड्रेसेस दिलेले असतील, तर ही माणसं अस्तित्वात आहेत का, की ही फक्त नावं आहेत, असं कोणीच अस्तित्वात नाही आहे, याची काय माहिती दिली आहे?
ही माणसं अस्तित्वात आहेत पण तिथे राहत नाहीत. म्हणजे ही रोस- रोडवर राहणारी, फुटपाथवर झोपणारी माणसं आहेत आणि त्यांनी आमच्या बिल्डिंगच्या नावावर वोटर आयडी बनवून ठेवलेले आहेत. हे असं चालू आहे. हे असे जवळपास बाराशे लोक आहेत जे पूर्ण कालबादेवीमध्ये आहेत, ते फुटपाथवर राहतात आणि बिल्डिंगच्या नावावर त्यांनी वोटर आयडी बनवून ठेवलेले आहे. हे सगळे बोगस वोटर्स आहेत, त्यांच्या नावावर कुठेही जागा
यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला तुम्ही, हे नेमकी कोण लोक आहेत आणि राहतात कुठे? जरी ऍड्रेस तुमचा दिला असला तरी ते राहतात कुठे?
इलेक्शन कमिशनवाल्यांनी अ, घटनास्थळी प- पाहणी केलेली आहे, तिथे कोणीही आढळलेले नाहीयेत. हे असे एकशे अठ्ठेचाळीस माणसं आहे पूर्ण कालबादेवीमध्ये जे रोडवर झोपणारे, फुटपाथवर माणसं आहेत, त्यांनी बिल्डिंगच्या नावावर Aadhaar card, PAN card, voter I D बनवून ठेवलेले आहे.
ती माणसं ट्रेस झाली आहेत.
माणसं ट्रेस झालेली आहेत पण ते तिथे राहत नाहीत आणि म्हणजे ते भिकारी आहेत, कोणी रोडवर राहणार आहे, कोणी
तुम्ही त्यांना ट्रेस करून त्यांना विचारलं की तुमच्या नावाने तुमच्या आधार कार्डवरती हे कुणी एपिक नंबर आणि वोटर आयडी कार्ड काढलं, हे विचारलं?
हे विचारलं पण ते सांगायला तयार नाहीत. इलेक्शन कमिशनने पैसे घेऊन हे काम केलेलं आहे, पण अ, याच्यात अ, ते कोणत्याही बिल्डिंगचे मेंबर्स नाहीत, ते महाराष्ट्रीयन नाही आहेत, परप्रांतीय आहेत. त्यात काही बांगलादेशी आहेत, काही मद्रासी आहेत.
त्यांच्यावर क्रिमिनल रेकॉर्ड्स आहेत काही, पण ते कोणत्याही इथले वोटर्स नाही आहेत, म्हणजे ते त्यांचा रहिवासी दाखला
आता विधानसभा मतदारसंघाची यादी आहे.
सगळ्यांना सूचना आहे, मोर्चासाठी आलेल्या कार्यकर्त्यांनी
मागच्या विधानसभामध्ये ह्या बोगस वोटर्सने वोटिंग केल्याचं तुम्हाला आढळलंय?
आलेला आहे, वोटिंग केलेलं आहे त्यांनी.
ठरल्याप्रमाणे फॅशन स्ट्रीटच्या स्पॉटला जायचंय.
ते आमच्यासोबत लाईनमध्ये पण उभे होते. पण जेव्हा आम्हाला कळलं की हे इथले रहिवासीच नाही आहेत तर ते कसे वोटर वोटिंग करू शकतात, म्हणून आम्ही त्याचा आवाज उठवलाय.
इथे कोणीही थांबायचं नाहीये. मोर्चा हा फॅशन स्ट्रीट वरून सुरू होणार आहे.
ही पूर्ण यादी मी इलेक्शन कमिशनला दिलेली आहे, पोलीस स्टेशनला दिलेली आहे, पण याच्यावर आणखी काही कारवाई झालेली नाहीये, म्हणून आम्ही इथे मोर्चामध्ये सहभागी झालेलो आहे.
सर्वांना विनंती आहे की कार्यकर्त्यांनी इथे थांबायचं नाहीये.
तुम्ही नेमका फॉलोअप काय काय घेतला? कारण आता सगळी प्रक्रिया जी आहे ही जवळपास ऑनलाईन झाल्याची आहे. सगळं जे काय असेल ते आम्ही आमच्या इलेक्शनच्या वेबसाईटवरती पब्लिक डोमेनमध्ये डिस्प्ले करतो, असं स्वतः मुंबई तकशी बोलताना निवडणूक आयुक्त चोकलिंगम यांनी सांगितलेलं आहे. मग जर इतकी पारदर्शकता ते आहेत असं सांगतायत तर मग ऍक्शन का होत नाहीये? तुम्ही कुठली प्रोसेस फॉलो करताय आणि त्याच्यामध्ये काय त्रुटी आहेत?
तुम्ही जे पारदर्शकता म्हणताय, हे बघा, इलेक्शन कमिशनची जी साईट आहे ती पूर्ण ब्लॉक झालेली आहे, दोन महिने झाले. तुम्ही स्वतः जरी लॉग इन केलं तर ती
स्टेट की सेंट्रल? कारण सेंट्रल तर चालू आहे.
सेंट्रल महाराष्ट्राची साईट पूर्ण बंद झाली. हे लॉग इनची स्टेटस आहे, हे कम्प्लीट बंद झालेलं आहे. म्हणजे तुम्ही स्वतः जरी लॉग इन कराल इलेक्ट्रॉल रोलवरून तर हे पूर्ण बंद ब्लॉक करून ठेवलेलं आहे, त्यामुळे तुम्ही स्वतः बघू शकत नाही. ही हा जुन्या मागच्या वर्षीचा रेकॉर्ड मधनं काढलेली हार्ड कॉपी आहे, त्याच्या
आत्ता आपण लॉग इन करून दाखवू शकता का प्रेक्षकांना?
दाखवू दाखवू शकतो. हा,
शक्य असेल तर तुम्ही लॉग इन करून दाखवा, कारण निवडणूक आयोगाचं सतत म्हणणं आहे की पब्लिक डोमेनमध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अगदी पारदर्शकपणे आम्ही डिस्प्ले करतो.
कमिशनची साईट आहे, मी याच्यावर क्लिक करतो आता. याच्यावर क्लिक केला, एक सेकंड. हा इलेक्ट्रॉल रोल मध्ये महाराष्ट्र येईल, पीडीएफ ई रोल मध्ये. याच्यात महाराष्ट्र महाराष्ट्र आला याच्यामध्ये. हे पुढे काहीच होत नाही आणि नंतर तसा स्क्रीनशॉट येतो. हे बघा, पूर्ण साईट ही ब्लॉक करून ठेवली. दोन महिन्यापासून मी लॉग इन करतोय, याच्यात कोणतीही माहिती तुम्हाला मिळणार नाही. म्हणजे त्यांनी पूर्ण जे रस्ते आहे म्हणजे चोरीचे ते पूर्ण बंद करून ठेवले, चोरी त्यांची उघड होणार नाही. हे असं दोन महिन्यापासून चालू आहे. मी एक वर्षापासून ह्या गोष्टीचा फॉलोअप करतोय. जवळपास एकशे अठ्ठेचाळीस मतदार आहेत आमच्या बिल्डिंगच्या नावावर, पण ते सगळे बोगस आहेत आणि त्यांच्या कॅन्सलेशनसाठी मी रिक्वेस्ट टाकलेली, आणखीन काहीही झालेलं नाहीये. हे सगळे फेक वोटर्स आहेत. त्यामुळे इलेक्शन कमिशन नेमकं काय करतंय, हे साईट ब्लॉक करून ठेवलेली आहे आणि वरतून काही ऍक्शन घेत नाही जे बोगस वोटर्स आहेत. मग हे आम्ही काय
मला ते दाखवा, ते प्रेक्षकांना दाखवायला लागेल की
हे बघा, हा मेसेज येतोय, हे कम्प्लीट ब्लॉक झालेलं आहे. तुम्ही काहीच ऍक्सेस करू शकत नाही. इलेक्शन कमिशनची जी साईट आहे तिथे तुम्ही इलेक्ट्रल रोल बघू शकता, तो बघू शकणार नाही तुम्ही. त्याच्यामुळे तुमच्या बिल्डिंगच्या नावावर किती लोक आहेत हे तुम्हाला कळू शकणार नाही. आणि जेव्हा कळले ते आम्ही रिपोर्ट केलेले आहे, तर त्याच्यावर आणखीन ते आणखीनही तिथे अस्तित्वात आहेत, त्यांचे वोटर I D आहेत. मग हेच वोटर मग ते वोटर ते फिरवतील आणि काही त्याचा मिसयूज करू शकतील. हे लिटरली नॉन महाराष्ट्रीयन लोक आहेत, आणि तक्रार मी इलेक्शन कमिशनला रायटिंगमध्ये दिलेलं एक वर्षभरापूर्वी, पोलीस स्टेशनला दिलेलं आहे, बीएमसीला दिलेलं आहे, पोलीस स्टेशनला एफ I R पण रजिस्टर झालेली आहे ह्या बोगस वोटर्सनुसार.
तक्रार कशी केली या संदर्भात?
पण पुढे आणखीन इलेक्शन कमिशनने यांची वोटर I D कॅन्सलेशनसाठी आणखीन काहीही स्टेप्स घेतलेल्या नाहीयेत. ही सत्य परिस्थिती.
हायर ऑथॉरिटीकडे जाण्याची मुभा आहे, काही पर्याय आहे?
मी डेप्युटी कलेक्टर आहे तिथे महादेव किरवले साहेब, त्यांना भेटलो, पण त्यांच्याकडनं स्थळाची पाहणी झाली, तिथे त्यांना काहीही भेटलं नाही. नंतर त्यांनी आश्वासन दिलं की मी यांचे वोटर I D cancel करेल, पण आणखीन काहीही झालेलं नाही. मी एक वर्षापासून फॉलोअप करतोय, कमीत कमी पन्नास वेळा मी काहीच नाही, काहीच नाही, काही कम्युनिकेशन नाही.
काही डेडलाईन, टाइम लिमिट काही?
मी पन्नास वेळा इलेक्शन कमिशनच्या ऑफिसला गेलो, बाजूलाच आहे सीएसटीच्या ते ऑफिस, तिथे गेलो, पोलीस स्टेशनला गेलो, पोलिसांनी कारवाई केली, त्यांना पळवून लावायची, पण त्यांचे वोटर I D बद्दल काय, ते आणखीनही वोटर्स आहेत आणि त्यांचं मतदान ते करत राहतील. हे सगळे बोगस
मला भीती आहे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी किंवा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी हे सगळे बोगस मतदार पुन्हा मतदानाला दिसतील.
अर्थातच दिसणारच आहेत ना ते. तुम्ही जर काय ऍक्शन नाही घेतली, इलेक्शन कमिशनने ऍक्शन नाही घेतली, तर हे काय बाराशे लोक आहेत आमच्या एरियातले, असे प्रत्येक बिल्डिंगच्या नावावर किती असतील याची कोणाला काही काही इन्फॉर्मेशन नाही, आणि इन्फॉर्मेशन दिली तर त्याच्यावर कोणी कारवाई करायला इलेक्शन कमिशन तयार नाहीये. मग हे कुठपर्यंत चालत राहायचं? आता हा मी आम्ही मोर्चा बघितला, मी कोणत्या पार्टीला समर्थन करायला आलो नाही इथे, पण मला दिसलं की हे सत्याचा मोर्चा आहे, तर आम्ही सत्यासाठी पुढे आलेलो आहे. हे असं प्रत्येक बिल्डिंगच्या नावावर आहेत, जे जे बोगस वोटर्स आहेत, आमच्याच बिल्डिंगच्या नावावर असं नाहीये, तुम्हाला कालबादेवीमध्ये, पूर्ण गिरगावामध्ये सगळीकडे हे दिसणार तुम्हाला. त्यामुळे
आता मला एक साधा प्रश्न पडलेला आहे, याच्यामध्ये एक सामान्य व्यक्ती म्हणून, गिरगावकर म्हणून तुम्ही हे सगळं करताय. एखादा तरुण जेव्हा अठरा वर्ष पूर्ण करतो तेव्हा तो स्वतःहून मतदार यादीमध्ये आपलं नाव नोंदवण्यासाठी सुद्धा तितका तो म्हणजे पुढाकार घेत नाही. इतकी अनास्था असताना किंवा जाऊ द्या ना आपल्याला काय पडलंय, कोणीतरी येईल ते करून घेईल तेव्हा तो करेल, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही हे सगळं करताय का? तुम्हाला नेमकं काय साध्य करायचंय, तुमचा हेतू काय?
साध्य हेच करायचं की आमच्या बिल्डिंगच्या नावावर जे वोटर्स बनलेले आहे, ज्यांची माहिती, त्यांचे वोटर्स I D आमच्या बिल्डिंगच्या टपालामध्ये आलेलं आहे, तेव्हा आम्ही जागरूक झालो की हे आमच्या बिल्डिंगच्या नावावर कसे काय झालेत. आणि जेव्हा त्यांची नावं बघितलं तर हे रोडवर राहणारे, फुटपाथवर फेरीवाले आहेत काही, आणि याच्यातले नाईन्टी पर्सेंट लोक हे नॉन महाराष्ट्रीयन्स आहेत. म्हणजे जे बाहेरचे जे परप्रांतीय येत आहेत त्यांना काही बिल्डिंग कुठे राहायला जागा नाही, तर ते आमच्या बिल्डिंगच्या नावावर त्यांनी नावं वोटर्स I D काढून ठेवलेले आहे.
स्थानिक आमदार, नगरसेवक यांच्या कानावर नाही घातलं, यांच्याशी कधी संपर्क?
मी सगळ्या आमदारांना भेटलोय, म्हणजे जेवढे आमच्या इकडचे होते आणि जे किंवा तिन्ही दोन तिन्ही पार्टीचे, त्यांना मी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, पण त्यांनी मला इलेक्शन कमिशनकडे पाठवलेलं.
त्यांचं काय म्हणणं?
मी शेवटी इलेक्शन कमिशनकडे गेलेलो, इलेक्शन कमिशनकडे मला डेप्युटी कलेक्टर तिथे भेटलेले, तर त्यांना हा मी सगळा मुद्दा सांगितलेला आहे आणि त्यांनी याच्यावर आणखी एक वर्ष झाले, पंचवीस वेळा गेलेलो आहे त्यांच्याकडे, काहीही कारवाई झालेली नाही.
आता शेवट फक्त काय अपेक्षा आहे, खरंच तुम्ही जे करताय त्याचं काय फलित मिळेल तुम्हाला, ही नावं डिलीट होतील असं वाटतंय? आणि जर नाही झाली तर मग तुम्ही काय करणार?
नावं डिलीट झालीच पाहिजे, त्याच्याशिवाय इलेक्शन व्हायला नको. कारण की आता ही जे आहे सगळे बोगस वोटर्स आहेत. आम्ही जेव्हा इलेक्शनच्या लाईनमध्ये उभे राहू तेव्हा आमच्यासोबत हे फेरीवाले जे आहे फुटपाथवर झोपणारे आहेत, त्यांनी आमच्या बिल्डिंगवर जे वोटर्स आयडी बनवून ठेवले ते पण आमच्यासोबत नको, हीच आमची एक मागणी आहे. आणि हे बोगस वोटर्स कशाला पाहिजे आपल्याकडे? हे यांचं प्रमाण वाढत चाललंय. आमच्या बिल्डिंगमध्ये समजा पाचशे वोटर्स आहेत, हे बाराशे आहेत एका बिल्डिंगमध्ये, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे वोट चोरी जी आम्ही म्हणत होतो, राहुल गांधींनी पण चालू केलं आहे ते काहीतरी, ते सत्य आहे. त्यामुळे हे सत्यता लोकांसमोर येणं आवश्यक आहे, म्हणून ती आम्ही सांगायला इथे आलेलो आहे. जे आमच्या बिल्डिंगमध्ये एकशे वीस घरं आहेत आणि एकशे हा
बिल्डिंगमध्ये घरं किती आहेत तुमची? एकशे वीस कुटुंब आहेत आणि एकशे बारा त्याच्यावरती त्याच बिल्डिंगवरती बोगस मतदार आहेत. किती आहेत?
एकशे अठ्ठेचाळीस आमच्या बिल्डिंगच्या नावावर आहे. आमची जी पोपटवाडी आहे त्या गल्लीमध्ये टोटल बाराशे वोटर्स आहेत जे फेक आहेत.
अठ्ठेचाळीस.
हे मी इलेक्शन कमिशनला हायलाईट करून दिलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांना सांगितलेल्या आहे, तरी पण त्यांचं कॅन्सलेशन आणखीन झालेलं नाहीये. तर ही वस्तू
काय वाटतं कोण आहे याच्या मागे? कारण एक दोन बोगस मतदार असू शकतात, एकशे अठ्ठेचाळीस एका बिल्डिंगवर.
याच्या मागे कोण आहे हेच इलेक्शन कमिशननी शोधायला पाहिजे. कारण ते जेव्हा वोटर आयडीचं रजिस्ट्रेशन करत असतील तेव्हा काहीतरी व्हेरिफिकेशन बघत असतील ना, की त्याचं इलेक्ट्रिसिटी बिल आहे का, तो कोणत्या घराचा मेंबर आहे का, त्याचा ऍड्रेस, आधार कार्ड काहीतरी बघत असतील ना. हे सगळं फेक आहेत, ते आमच्या बिल्डिंगचे मेंबर्स नाहीत, मग कसे काय त्यांचं वोटर आयडी बनू शकते? त्यामुळे हे जे चालू आहे सत्याचा मोर्चा वगैरे तुम्ही जे दाखवताय हे खरंच सत्य आहे आणि याचं काहीतरी झालं पाहिजे, नाहीतर बोगस वोटिंग होत राहील आणि ते ईव्हीएम मॅनेज होत राहील. ह्या सगळ्या गोष्टी तिथपर्यंत तिथे जाऊन संपतात. त्यामुळे याची सुरुवात जिथनं होते ते मी हायलाईट करायला लागलो. ही लिस्ट आहे, ही लिस्ट माझ्याकडे सगळ्यांची इलेक्शन कमिशनला जी लेटर दिलं त्याची तारीख आहे.
ह्याच्यामध्ये एकही स्थानिक महाराष्ट्रीयन नाव नाही.
महाराष्ट्र नाव नाही याच्यामध्ये. हे सगळे मद्रासी ज्या ते राहतात,
पाहतो या ठिकाणी गीता अमालिया, उमेश अमालिया,
आम्हाला ही मोठी फॅमिली आहे, सगळे रोडवर राहतात, भिकारी पण त्याच्यामध्ये येतात, ते सगळे याच्यामध्ये आहेत.
हॅलो, सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया जरा हा डी झोन जरा क्लिअर करा प्लीज.
इथे कृष्णा कंडस्वामी हे तुम्ही दाखवलं,
माणसाच्या नावावर चार वोटर आयडी आहेत इथे, तर हे कसं शक्य आहे?
डी कम्प्लीट क्लिअर करा, इथे कोणी उभं राहू नका.
नयन गुप्ता, अमृतलाल गुप्ता.
हा कम्प्लीट बॅरिकेड मोकळा करा इथला प्लीज.
हे सगळे सगळे नॉन महाराष्ट्रीयन आहेत आणि याची दखल दखल इलेक्शन कमिशनने घेतलेली आहे.
स्वयंसेवकांनी इथे आपली जागा दिलेली आहे, त्याच्या ठिकाणी आपण उभं राहायचंय.
तर त्याचं त्यांनी पण रिप्लाय असाच दिलाय की यांचं आम्ही काही करू शकत नाही, कारण की आता पुढे इलेक्शन येणार आहे म्हणून. त्यामुळे हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
मला एकदा मोबाईल दाखवा प्रेक्षकांना, एकदा आपल्याला पुन्हा दाखवायला लागेल की हा जो मोर्चा निघालेला आहे हा जरी राजकीय वाटत असला किंवा विरोधी पक्ष सगळे जे आहेत हे सर्व निवडणूक आयोगांवरती आणि सत्ताधाऱ्यांवरती आरोप करत असले तरी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आपलं नाव
कृपया जे मोर्चाला इथे सामील झाले त्यांनी फॅशन शोला यायचं, आधीच इथे येऊ नका. आपण जे उजवीकडे प्लीज जरा जरा डी झोन क्लिअर करा. इथे कोण आहे स्वयंसेवक?
अभय कठाळे.
अभय कठाळे हे गिरगावकर, एक सामान्य नागरिक, हे गेल्या एक दीड वर्षांपासून हा स्वतंत्र संघर्ष करतायत. ते काही प्रश्न विचारतायत, त्या प्रश्नांची उत्तरं देणं तर सोडा, कारवाई होणं तर सोडा, त्यांची साधी दखलही घेतली जात नाही आहे.
सर्व मीडियाला पण विनंती आहे, कृपया स्क्रीन थोडं रिकामं करा.
आणि ज्या वेळेस आपण म्हणतो की अत्याधुनिक पद्धतीने आता सगळा इलेक्टोरल रोल जो आहे हा इलेक्शनच्या वेबसाईटवरती आहे, पारदर्शकता आहे, तर आपल्या सगळ्यांना म्हणजे तुम्हीही ट्राय केलं तर म्हणजे अगदी पासपोर्ट काढायचा असेल, आधार कार्ड काढायचं असेल किंवा वोटर I D card काढायचं असेल, सगळं ऑन पेपर सरकार सांगतं की ऑनलाईन तुम्हाला सगळं मिळेल, पण जेव्हा करायला जातो त्यावेळेस काय होतं तर त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे.
तुमची जरा कामं त्यांना करायची आहे, प्लीज जरा.
आणि अ, अशा पद्धतीने ही साईट आता जेव्हा आपल्याला मेन गोष्टीकडे पोहोचायचं आहे त्यावेळेस ती ब्लॉक होते. This C O dot Maharashtra dot G O V dot in page can't be found. तर आपल्याला पेज कांट बी फाउंड हे सांगितलं जात आहे, मात्र बोगस मतदार त्या ठिकाणी अगदी व्यवस्थितपणे आपल्याला पाहायला मिळतात, त्यांच्यावरती काही कारवाई होताना दिसत नाहीये. हे सगळं का होतंय याचा खरंच आपल्या सगळ्यांना विचार करायला लागणार आहे आणि त्याच्यासाठी प्रत्येकाने पाठपुरावा सुद्धा करावा लागणार आहे. त्यासाठी आपली नावं नोंदवलेली आहेत आपल्या घरावरती, आपल्या पत्त्यावरती, आपल्या नावावरती, आपल्या एपिक नंबरवरती इतर कुणाची नावं नोंदवलेली आहेत का, यासाठी जागरूकता सुद्धा आपल्या लोकांमध्ये यावी लागणार आहे. अर्थात आरोप प्रत्यारोप हे होत राहतील, परंतु हा संविधानाने दिलेला आपला एक खूप मोठा अधिकार आहे, त्याचं जतन झालं पाहिजे. या दृष्टीने जसे कठाळे या ठिकाणी संघर्ष करतायत त्याच्यातनं काहीतरी शिकून प्रत्येकाला या बाबतीत काही ना काहीतरी आपलं योगदान नक्कीच द्यायला हवं. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.